तर सकाळपासून जी तयारी होती तर तुम्ही इकडं बघू शकताय. खूप सारे माझ्याकडं पाहुणे आले तर आणि काय आता काय म्हणू काय कळतच नाहीये. सगळे भाऊक झालेत आमच्या इथं. आमची भामा आजीचं गाव आहे जन्मल्यालं आणि ती सगळ्यांबरोबर विचारते की मी ह्या गल्लीला त्या गल्लीला. तर खरंच खूप छान वाटते. आमच्या भामा आजीच्या माहेरची लोक आले तर म्हणजे पंढरपूर पांडुरंगाच्या इथून आले तर. खूप छान वाटलं भामाला. तर म्हणजे रडायलाच येते आमच्या भामाला. आमची सगळीच लेकरं रडतेत लगेच, कारण मी त्यांना सांगते की तुम्ही किती मोठ्या नशिबाचे आहे की बघा तुम्हाला घरी असते तर एवढे लोक भेटायला आले असते का कोण? हा? आज कुठून कुठून तुमचे मायबाप आले, त्या पांडुरंगाने पाठवले तुमच्याकड. कारण मी दर्शन देऊ शकलो नाही, पण माझ्या त्या पंढरपुरातले वारकरी संत महाराज सगळे मी तुमच्याकडे पाठवून देतो आणि त्यांच्याकडून तुमची सेवा करून घेतो. तर आम्ही महाराजांना सांगणार आहे थोडंसं कीर्तन आमच्यात म्हणा, भजन म्हणा. तर आत्ता मी सगळ्यांची ओळख करून घेते थोडीशी आणि काय चाललंय आपण बाकीचं पण पुढं बघत राहू. सगळे आजी लोक घोळक्यात जाऊन बसले तर खरंच बरं वाटतंय. खूप सारा गोतवळा आलाय आम्हाला भेटायला आणि खरंच साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. आज सकाळपासून खूप आनंद झालाय तुम्हाला सगळ्यांना बघून खरंच. आणि मी ही सेवा तर माझी अखंड चालू आहे, पण आपल्या घरी वारकऱ्यांची पण सेवा व्हायला पाहिजे. त्यांचे पाय आमच्या उंबरट्यावर लागले पाहिजे, कारण त्याच्यामुळं कुठंतरी अजून मला ताकद पांडुरंग देईल.
100% मिळणार, 100% बळ मिळणार.
आणि खरंच आशीर्वाद द्या तुम्ही सगळ्यांनी मला, एक मुलगी म्हणून, बहीण म्हणून, लेक म्हणून, की समाजात जिथं जिथं दुःख आहे, जिथं जिथं माता मावल्या दुःखी आहेत, तिथं थोडीशी माझ्या हातून सेवा घडो आणि ती सेवा घडता घडताच आपण ह्या जगातून निरोप घ्यावं, एवढीच माझी इच्छा आहे. खूप काही देवाला कधी मागितलं नाही आहे आणि मी मागत पण नाही देवाला. फक्त देवा थोडंसं अजून आयुष्य दे, कारण ह्यांच्यासाठी कुठंतरी मी ती कामी लावेल. <laughs> तर तुम्ही सगळे आलात, खूप आनंद झालाय. आणि मला आता थोडीशी सगळ्यांची ओळख घ्यायची आहे. आणि ह्या एवढ्या गोतवळ्याला घेऊन येणारे एक माणूस आहे बघा, ते मधी बसले हसते. <laughs> तर काय कसं वाटलं आमच्याकडे येऊन?
खूप छान, खूप छान. भारावून गेली बघा मी ती.
हा,
भारावून गेली.
भामाच्या खुशीतच जाऊन बसले तुम्ही. भामा माझी पण मैत्रीण आहे, ती आईपेक्षा मोठी आहे माझ्या, पण मी तिची सखी आहे आणि ती माझी सखी आहे. <laughs> तिने खूप सावरलंय मला माझ्या मधल्या काळामध्ये. मला माझ्या सगळ्याच आजी लोकांनी सावरले. हां, तर मी तुमची सगळ्यांची थोडी ओळख विचारणार आहे. तुम्ही म्हणजे आमच्याकडे आलात त्याबद्दल तर खूप खूप धन्यवाद आहे तुमचे. आणि थोडीशी ओळख सांगा महाराज तुम्ही पण. महाराज मागं बसलेत. <laughs>
मी पांडुरंग अर्जुन चव्हाण, सुस्ते, तालुका पंढरपूर. आम्हाला काही आश्रमाबद्दल काही माहिती नव्हती. आम्हाला राधू मावशीने सांगितलं की बाबा आपण आता बीजेला, तुकाराम बीजेला जाणार आहे, तर जात जात आपल्याला एका वृद्धाश्रमाला भेट द्यायची. काय म्हणलं चला जाऊ. त्यामुळे आम्ही सकाळ धरून आज आम्ही पण इतका आतुर झालतो की त्यांनी सांगितलं की ज्या ह्या महिलांना सांभाळतायत त्यांना सुद्धा कोण नाही, त्या सुद्धा असं स्वखर्चानं सगळं करतायत असं आम्हाला त्यांनी सांगितलं.
त्या आश्रमात
आणि आपण म्हणलं जाऊन बघून येऊ. आणि मग काय ना काय फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुमच्या आश्रमाला भेट घेऊन आले, ती तुम्ही आमची भेट स्वीकारावी ही अशी आम्ही आमच्या मुरारजी पंत देवस्थानच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद तुमचे. हा, आता तुम्ही इकडं.
यांना ऐकू येत नाही.
हा, तुम्ही बोला.
परमेश्वर दत्तू चव्हाण, राहणार सुस्ते, तालुका पंढरपूर.
वृद्धाश्रम कधी बघितले का?
अहो, वृद्धाश्रमाला पहिलीच भेट आहे आमची, पहिलीच भेट आहे.
पहिलीच भेट आहे.
आणि आमच्या पंढरपूर आहे पण आम्ही कधी बघितलेली नाही ते.
हा हा.
पांडुरंग सांगितलं आपलं जाऊन भेट देऊन आलो भेट द्यायला. तुमच्या या कामाबद्दल आम्हाला तुमचं कौतुक वाटतं या. तुम्ही स्वतःही खर्च करता म्हणता, शासनाकडून काय तुम्हाला मिळत नाही का?
नाही, तुम्ही आम्ही मायबाप ह्यांचे झालोय आता.
बरं बरं.
<laughs>
मोहन धोंडीवर डुबल, राहणार अजून सोंड, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा हा. हा.
आम्हाला काय अचानक पांडू सकाळी म्हणल्यावर, महाराज म्हणल्यावर आम्ही सगळे जायचं म्हणले भेटायला, पण जाऊया म्हणलं.
हा.
काय सगळे मनानं सगळ्याच्या सगळे आमची राधोताई बहीण आहे थोरली,
हं, हं. हं, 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 हं.
त्याच्यामुळे सगळ्या महिला हे आपले सगळे गाव मंडळी सगळे आमची जवळच आहेत सगळे.
हं, हं. हं, हं, हं. आता त्या दादांना पण विचारा थोडीशी ओळख.
मी रायप्पा धोंडे बहाळणवर, पंढरपूर गाव आहे माझं.
बघा,
मी सामाजिक कार्यकर्ता आहे. परंतु पांडुरंगाच्या आशीर्वादानं घरातून निघाल्यापासून इथं तुमच्या समोर येईपर्यंत काही माहिती नव्हती. पण मी त्या माझ्या आईचं आभार मानतो, अशा ठिकाणी घेऊन आली. आपण तुकाराम महाराज बीजेला 100% जाणार आहे, परंतु जाता जाता आपण ते मावशीच्या डोळ्यातलं पाणी माझ्या डोळ्यामध्ये आलं.
दुःख वाटतंय जरा बघ.
या ठिकाणी येऊन एकच आदर्श सगळ्यांनी घ्यावा. आजी मी बोलतोय इथं आहे, आपण कोणामुळे घडलो त्या आईवडिलाला विसरून एवढीच पांडुरंगचरणी प्रार्थना आहे. आणि भविष्यामध्ये ताई, आज मी पहिल्यांदा आलोय, अचानक आलोय. आम्ही काय इथं म्हणजे बोलाय किंवा भाषणासाठी नाही, पण नक्कीच ह्या तुमच्या शोध बौद्धिशी आश्रमाला नक्कीच मी माझ्या एवढ्या दिवसाच्या समाजसेवेतून काही ना काही मिळवून देण्याचा प्रयत्न.
नाही, बरोबर आहे. हा, आता होतंय, करता येते, करता येते.
धन्यवाद दादा, धन्यवाद. रडू नका.
तर खरंच सगळेच खूप भावूक झाले. तर भावूक व्हायचं नाही आहे आपल्याला. आपल्याला समाजामध्ये काहीतरी करायचंय, बरोबर का नाही?
ह्यांना फोटो काढून घ्या.
आपण समाजामध्ये काहीतरी करायला आलोय असं समजायचं. पांडुरंगाने आपल्याला संधी दिली आहे आणि त्या संधीचा काहीतरी उपयोग चांगला करायचा आपल्या समाजासाठी. तर तुम्ही कोणी बघितलंय का वृद्धाश्रम असा आहे, असं असतंय?
रजिस्टर पण आहे.
हा, सगळेच, हा
आहेत पंढरपूरला दोन, पण आपण कधी बघत नाही.
आहे की तुम्ही
आता गोपाळपूरला एक आहे आणि वारले एक वारला जुना फुला घातलं एक आहे
सगळेच भारावून गेले तर आणि सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत ह्यांना
पंढरपूरमध्ये 7-7 आश्रम
मी कधीच नाही बघा, आपण गोपाळपूरला आहे पण आपण कधीच नाही.
बघून. कारण
गोपाळपूरला आहे.
माणूस हा एकटा राहणारा नाहीये, माणसात राहणारा
माझी पहिलीच वेळ वृद्धाश्रम.
तर किती संख्या आहे हो?
माणूस आहे आणि एकटं राहणं हे खूप कठीण असतं.
तुम्ही डाटा घेत होता का?
100 आहे, ते 150 आहे, ते 500 पर्यंत आहे.
पोटचे गोळे हरवल्यावर त्यांच्याशिवाय जगणं, नवरा बी गेल्यावर जगणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
4-5 आश्रम कमी आहेत.
पण ते आज खरं तर भल्या भल्याला ताकद देणाऱ्या माता माऊल्या आहेत की त्यांनी सगळं गमवूनही तोंडावरती हसू असतं नेहमी आणि मनात जरी दुःख असेल तर ते कधी होटावरती आणत नाहीत. हसत हसत माझ्याबरोबर आनंदाने जगतायत आणि परमेश्वरांनी विठ्ठलांनी नेहमी त्यांना तसंच ठेवावं. जेवढं बी आयुष्य दिलेलं आहे त्यांचं निरोगी आणि जाताना का होईना पण त्यांना एक चांगलंच माझ्याकडून असं वाटतं की मी बिना त्रास त्यांना तकलीफ होता निरोप द्यावा, कारण त्यांना कुठलंही दुःख नाही व्हावं.
बरोबर आहे, होऊ शकत नाही, होतच नाही.
आणि तुम्ही सगळेजण आलात, खरंच म्हणजे आमचं शोध वृद्धाश्रम धन्य झालं की संतांचे पाय लागले माझ्या घरी. माझ्या आजोबांचं मी जो हरिपाठ, जो कीर्तन, भजन, दारापुढी विठ्ठलाचं मोठं मंदिर आणि तिथून मिळालेले काही संस्कार आहेत मला आईवडिलांविषयी आदर, की आजी आजोबांना कसं सांभाळलं पाहिजे, आईवडिलांना कसं सांभाळलं पाहिजे.
त्यामुळेच घडले.
लहान वय होतं वृद्धत्व झाल्यावर तर मी माझ्या आजोबांची सेवा केली. आईचे वडील माझे आंधळे होते, माझ्या वडिलांचे वडील पण थकलेले होते, 105 वर्ष जगले. तर मी त्यांची सेवा करता करता कुठंतरी लहानपणापासून गोडी होती मनामध्ये की वय झाल्यावर खूप गरजा असतात, आजी आजोबांचं प्रेम वेगळं असतं. तर माझे मुलं कुठंतरी आजी आजोबांना तरसत होते. मला वाटायचं माझ्यासारखं प्रेम मिळावं, मला माझ्या आईवडिलांचं नाही मिळालं पण माझ्या आजी आजोबांचं मिळावं. एवढे सगळे आजी लोकं माझ्या दोन मुलांवर खूप प्रेम करतात. आणि मी एकच म्हणेन, ह्या समाजामध्ये ज्या आजी लोकांची हेंडसाळ करतात, आईची हेंडसाळ करतात, ते खूप कर्मदरिद्री आहेत आणि त्यांना एका आजीचं प्रेम मिळू शकत नाही तर त्यांच्या आयुष्यात काहीच मिळू शकत नाही.
हा बरोबर आहे. हा काय काय कायच मिळू शकत
तर मी माझ्या मुलांचं खूप नशीब मोठं आहे की त्यांच्यावर हे सकाळी उठल्यापासून डोक्यावरून हात फिरवतात.
हा, असं कोणी.
मग ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीच प्रॉपर्टी नाही आहे.
नाही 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 मिळू बी शकत नाही.
तर आणि तुमच्यासारखे बरेचसे लोक आहेत अजून त्यांच्यावर प्रेम करतात माझ्या मुलांवर. तर खरंच म्हणजे माझी मुलं आणि मी, आम्हाला कोणी नाही असं म्हणतच नाही. समाजाने खूप काही दिलंय मला. सगळ्याला आशीर्वाद म्हणा आमचा, भरभरून आशीर्वाद, खूप सारा आशीर्वाद आहे.
100 वर्ष आशीर्वाद सगळ्यांना.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पुण्य फळले बहुत दिवसा, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा. झालो सन्मुख तो कैसा, झालो नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. आणखी एकदा जाशील प्राण्या माझे माझे म्हणून, आणखी एकदा जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्यावरती सर्व राहतील तुटतील धागे दोरे. मेल्यावरती सर्व राहतील तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
पांडुरंगाचा म्हणले
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आज शोध वृद्धाश्रमामध्ये पंगत पडलेली आहे आणि खूप छान वाटलं हे सगळं करून, मनाला समाधान वाटलं. कारण आता मी इथून पुढे नेहमी पंगत घालेल, कारण आज संकल्प करून आमच्या इथं पंक्तीचा कार्यक्रम आम्ही केला सगळ्यांनी. तर कधीच नव्हती खरं घातलेली पंगत मावशी, पहिल्यांदा मी घातले पंगत आणि इथून पुढे मी नेहमी घालणार. जेव्हाही मला संधी देव विठ्ठल पांडुरंग माऊली, त्यावेळेस मी नक्की पंगतीचा कार्यक्रम माझ्या इथं छोटा का होईना मी करणार आणि ही सेवा पण मला देवानी करायला हे करावं.
जेवण वगैरे आमचे सगळं झालं आणि छोटीशी आपली सेवा म्हणून केलेली आहे, कारण आपल्या घरी आपण पाहुणे आलेल्यावर त्यांचं चांगलं स्वागत करावं, अतिथी देवो भव. तर माझ्या घरी सगळे देव होऊन आले होते, विठ्ठलाचा अवतार घेऊन सगळे. तर ह्यांचा पुढचा प्रवास पण सुखकारक व्हावा, आनंदी व्हावा आणि माझंही दर्शन सांगा माऊलींना. <laughs> आणि काही चुकलं असेल माझ्याकडून तर मुलगी लेक म्हणून मला माफ करा <laughs> आणि आशीर्वाद द्या भरभरून की खूप सारं माझ्याकडून काम घडो ह्या समाजाचं, समाजातल्या जे काही असे वृद्ध माता पिता आहेत की त्यांना आपली गरज आहे, तर माझ्या हातून ती सेवा घडो, हीच माझी विठ्ठल चरणी प्रार्थना आहे.
अखंड सेवा घडो. अखंड सेवा घडो.
आणि त्या विठ्ठलाला सांगा <laughs> की एवढी एक माझी प्रार्थना पूर्ण करे बाबा, की मला थोडंसं आयुष्य अजून दे आणि अजून सेवा माझ्या हातून घडू दे. आणि तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.